कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
Rahata तालुक्यातील लोणी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गाडी चोरीच्या विविध घटना घडल्या होत्या. या प्रकरणी लोणी पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळे गुन्हेही दाखल होते. रात्री 1 ते 2च्या दरम्यान लोणी पोलीस रात्रीची गस्त घालत असताना एक अनोळखी इसम लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील ITI कॉलेजजवळ दुचाकी ढकलत चालला होता. तर त्या व्यक्तीला थांबवून चौकशी केली असता त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिली. लोणी पोलिसांना त्याच्यावर संशय आल्यामुळे त्यांनी त्याला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणलं. तर त्याला विचारलं असता त्यानं राहुल उर्फ धनंजय अशोक गायकवाड, राहणार दत्तनगर श्रीरामपूर असं नाव सांगितलं. त्याला पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीनं त्याच्याकडील असलेली दुचाकी चोरीची आहे असं सांगितलं. त्यानंतर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं विविध ठिकाणी दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानं नेवासा तालुक्यातील भेंडा, Rahata तालुक्यातील प्रवरानगर, पुणे जिल्ह्यातील नारायणगाव या ठिकाणी दुचाकींची चोरी केली आहे असं सांगितलंय. आरोपी राहुल उर्फ धनंजय अशोक गायकवाड, हल्ली राहणार दत्तनगर श्रीरामपूर याच्या विरोधात कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं चोरी केलेल्या 6 दुचाकी लोणी पोलिसांनी हस्तगत केल्यात. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षिका स्वाती भोर यांच्या सूचनेवरून शिर्डी विभागाचे DYSP Sandeep Mitke तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, PSI Yogesh Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सोमनाथ गाडेकर, अमोल जाधव, हेड कॉन्स्टेबल निलेश मेटकर, बाळकृष्ण वरपे यांनी केली आहे. या आरोपीकडून एकूण 95,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गेला आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.